मित्रांनो, post office योजनेअंतर्गत पती पत्नीला दरमहा सत्तावीस हजार मिळतील, खात्रीशीर तुम्हाला माहितीच आहे. आणि सुरक्षित गुंतवणुकीसाठी post office हा एक चांगला पर्याय आहे. post office सामान्य नागरिकांसाठी अनेक लहान बचत योजना चालवते. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पती पत्नी संयुक्त खाते कसे उघडू शकतात आणि दर महिन्याला एक निश्चित रक्कम कशी मिळवू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सामान्य नागरिकांच्या गरजा भागवण्यासाठी ही योजना आखण्यात आलेली आहे. या योजनेद्वारे पती पत्नीला दरमहा सत्तावीस हजार रुपये कशा प्रकारे मिळतील ते या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. गुंतवणूकदार post office मासिक बचत योजनेत गुंतवणूक करू शकतात. ही योजना एकट्याने किंवा संयुक्तपणे उघडली जाऊ शकते. केंद्र सरकारकडून या योजनेचे व्याज एप्रिल दोन हजार चोवीसपासून दरात वाढ करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे गुंतवणुकीची मर्यादाही वाढवण्यात आलेली आहे. आता बघूया मित्रांनो, post office योजनेअंतर्गत पती पत्नीला दरमहा सत्तावीस हजार रुपये कसे मिळतील. मित्रांनो, post office योजना सुरू केलेली ही एक सुरक्षित गुंतवणूक योजना आहे, ज्या योजनेअंतर्गत ग्राहकांना अनेक प्रकारच्या सुविधा पुरवल्या जातात. योजनेअंतर्गत ग्राहकांना एक वर्षानंतर खात्यातून पैसे काढण्याची सुविधा दिली जाते. मात्र यासाठी ग्राहकाकडून दोन टक्क्यांपर्यंत शुल्क आकारले जाते. भारतीय post office मासिक बचत योजनेअंतर्गत ग्राहक दोन किंवा तीन लोकांसह संयुक्त खाते उघडू शकतो. नंतर ग्राहक यांच्या सोयीनुसार हे संयुक्त खाते एका खात्यात रूपांतर करू शकतो. आता बघूया मित्रांनो, व्याजदर आणि गुंतवणूक मर्यादा. मित्रांनो, जुलै दोन हजार तेवीस पासून या योजनेवर सात पूर्णांक चार टक्के वार्षिक व्याज मिळेल. एकल खातेदार म्हणजे सिंगल अकाउंटवर नऊ लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकतात. संयुक्त खातेदार म्हणजे जॉईंट अकाउंट असेल तर पंधरा लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकतात. खाते कमीत कमी रुपये हजार रुपयामध्ये उघडू शकतात. ते हजार रुपयामध्ये तुम्हाला हे खाते उघडता येते. आता बघूया मित्रांनो, परिपक्वता कालावधी आणि पैसे काढण्याचे नियम काय आहेत ते. या post office मासिक बचत योजनेचा परिपक्वता कालावधी ए पाच वर्षाचा आहे. खाते उघडल्यानंतर एका वर्षानंतरच पैसे काढता येतात. एक ते तीन वर्षाच्या दरम्यान पैसे काढल्यास दोन टक्के शुल्क आकारला जातो. तीन वर्षानंतर पैसे काढल्यास एक टक्के शुल्क आकारला जातो. पोस्ट ऑफिसच्या योजनेच्या अंतर्गत दरमहा पती पत्नीच्या मासिक उत्पन्नाचे उदाहरण पुढे बघूया. समजा पाच लाख रुपयांची गुंतवणूकमध्ये तुम्हाला तीन हजार चौऱ्याऐंशी रुपये प्रति महिना मिळू शकतो.
नऊ लाख रुपयांची गुंतवणूक केली तर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति महिना मिळू शकतो. तुम्ही नऊ लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकता. post office योजना सरकारने post office मासिक बचत योजनेअंतर्गत गुंतवणूक करणाऱ्या खातेदारांसाठी गुंतवणूक मर्यादा देखील वाढवलेली आहे. यापूर्वी वैयक्तिक खातेदारांसाठी गुंतवणूक मर्यादा साडेचार लाख रुपये इतकी होती, ती वाढवून आता नऊ लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. जर आपण संयुक्त खात्याबद्दल बोललो तर त्याची कमाल मर्यादा नऊ लाखां रुपयांवरून पंधरा लाख रुपये आता करण्यात आलेली आहे. म्हणजे post office म्हणजे गुंतवणुकीची मर्यादेतील वाढ ही म्हणजेच मित्रांनो गुंतवणुकीच्या मर्यादेतील ही वाढ एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून प्रभावी आहे. एकदा तुम्ही गुंतवणूक केल्यानंतर तुम्ही या योजनेच्या अंतर्गत दरमहा निश्चित उत्पन्नाची व्यवस्था करू शकता. post office योजनेच्या अंतर्गत पती पत्नीला दरमहा सत्तावीस हजार मिळतील. एकरकमी गुंतवणुकीवर चांगलाच परतावा मिळेल. म्हणजेच मित्रांनो आता ही कमाल मर्यादा जी नऊ लाख रुपये होती ती पंधरा लाख रुपये आहे, पंधरा लाख रुपये करण्यात आलेली आहे. तुम्ही ठेव पंधरा लाख रुपये पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंटमध्ये ठेवू शकता आणि त्यामधनं तुम्ही पती पत्नीला दरमहा सत्तावीस हजार रुपये तुम्ही दरमहा मिळवू शकता. post office मासिक बचत योजनेच्या अंतर्गत संचालक post office योजनेच्या खात्यात जास्तीत जास्त नऊ लाख रुपये गुंतवू शकतात. सरकारने संयुक्त खात्याची मर्यादा वाढवली आहे. आता ही मर्यादा पंधरा लाख रुपये करण्यात आलेली आहे. मुदतीनंतर गुंतवणूकदार गुंतवलेली रक्कम काढू शकतो किंवा या post office योजनेचा कालावधी पाच वर्षापर्यंत वाढवला जाऊ शकतो. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती तुम्ही आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करा, कमेंट करा. तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.